बरं, दुसरं म्हणजे दहा टक्क्यामध्ये सरकारनंच सांगितलं आठ टक्क्यापेक्षा जास्त केवळ एकच समाज आहे, तो म्हणजे मराठा समाज. हे सरकारच्या आकडे आहेत.
हम्म.
हां, आठ टक्के एकाच समाजाला आरक्षण आहे. आता आमच्या इथे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि त्यांना सत्तावीस टक्के, आणि ते पण वाटून वाटून अजून सतरा टक्के राहिलेलं आहे. कसं काय होणार हे लोक सगळं आल्यानंतर? बरं, तिथे एवढी अहो आता ते मला त्यांच्या नेतेच सांगतात की मेडिकलला कट ऑफ पॉईंट जो आहे तो मराठा आरक्षणामध्ये कमी आहे आणि ओबीसी आरक्षणामध्ये जास्त आहे.
हो, ई डब्ल्यू एसमध्ये कमी येतो.
ई डब्ल्यू एसमध्ये पण कमी येतो, पण ओबीसीमध्ये जास्त येतो, कारण संख्या मोठी आहे.
हम्म, हो.
आता हे काय त्यांना कळतच नाही आहे की याच्यामध्ये आपलं नुकसान होत आहे. परत त्यांचं नुकसान होतं, आमचंही नुकसान होतं आहे. परत त्याच्यामध्ये काय झालं की हे एक डॉक्युमेंट आहे, सरकार सांगत आहे की अजिबात आम्ही ओबीसीचं आरक्षण कमी करणार नाही. ठीक आहे, तुम्ही आता नरेंद्रजी आपलं देवेंद्रजी बसलेले आहेत, ठीक आहे, आम्ही तिथे नाही होणार. अरे पण डॉक्युमेंट तयार झालं, दस्तावेज आज आहे उद्या नाही, आपण लोक ते दा तो दस्तावेज पुढे चालू राहणार आहे आणि तो सगळ्यांना ओपन केले दरवाजे. तिथे आमचं जे आहे म्हणणं आहे आणि म्हणून म्हणतो की याच्यामध्ये काहीतरी सुधारणा तर करून घेतली पाहिजे.
नाही, पण त्या.